नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर काही स्टॉकचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. आजच्या दिवसात जर तुम्हाला बघायला मिळत असेल तर मार्केट कसं ट्रेड झालं ते आपण पहिल्यांदा पाहूयात. लक्षात घ्या, मार्केट थोडाफार ओपन किंचित का असं ना आपण म्हणू शकतो गॅप डाऊन झालं, सेलिंग आली, पुलबॅक आला आणि त्याच्यानंतर जर तुम्ही इथे कुठेतरी एंट्री केला असेल तर डेफिनेटली हा ट्रॅप होता. मार्केटने ह्याच लेवलच्या आसपास जवळपास कोणती पन्नास हजार दोनशेच्या आसपास मार्केटने सपोर्ट घेतला आणि त्यानंतर मार्केट जे बाउन्स बॅक झालं. परंतु जरी तुम्ही मला ह्या ट्रॅपमध्ये लॉस झाला असेल, एस एल हिट झाला असेल, डेफिनेटली तुम्हाला इथे एक चांगली त्याच्यानंतर एक मोमेंटम बघायला मिळाली. मार्केटने परत पन्नास हजार आठशेच्या आसपास रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न केला, ती लेवल तोडण्याचा प्रयत्न केला, अयशस्वी ठरलं. त्याच्यानंतर थोडंफार आपलाही सेलिंग थोडीफार बघायला मिळाली आणि एक चांगल्या नोटवरती क्लोज आपल्याला बघायला मिळाली. ठीक आहे, इव्हन कालच्या म्हणजे जवळपास शुक्रवारच्या हाय क्लोजच्या वरती आपल्याला आज क्लोज बघायला मिळालं, ही एक चांगली गोष्ट आहे. टोटल जर तुम्ही निफ्टी बँक बघायचं म्हटलं तर लक्षात घ्या, ही एक रेंज जी आहे, जी एक ऑलरेडी एक चांगली रिजेक्शन झोन आहे, त्या लेवलच्या आसपास मार्केट ट्रेड होताना आपल्याला क्लीन क्लिअर कट बघायला मिळते, हे लक्षात घ्या सर्वांनी. गॅप डाऊन इथून झालं होतं आणि त्यानंतर हे जवळपास मार्केट जे आहे आता करंटमध्ये हे रिकव्हरी मोडमध्ये आहे, हे लक्षात असू द्या. हिंडनबर्गचा विषय झाला, हिंडनबर्गने सुद्धा काही आपण म्हणू शकतो अदानी आणि त्याचबरोबर खूप साऱ्या गोष्टी एक आपण म्हणू शकतो काढण्याचा प्रयत्न केला, परंतु माझं असं मत आहे मार्केटने त्या लेवलला सकाळी थोडंफार रिॲक्शन आपल्याला बघायला मिळालं त्या, त्या स्टॉक्समध्ये, पण माझ्या मते एवढं काय मार्केटने रिॲक्ट केलेलं नाहीये, हे लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर आपण जाऊया डेली टाइम फ्रेमवर. डेली टाइम फ्रेमवरती आल्यानंतर आता आपल्याला एक चांगली बुलिश कॅन्डल बघायला मिळते असं मी म्हणणार नाही, कारण कालच्या कॅन्डलचा जवळपास आपण काय म्हणू शकतो, कालची जी कॅन्डल आहे कोणती, ही जवळ कालची म्हणजे शुक्रवारची, जवळपास लक्षात घ्या मार्केटची क्लोज जी आहे ही आपल्या जवळपास एक चांगल्या लेवलवरती बघायला मिळेल. कालच्या लो क्लोजच्या पेक्षा शुक्रवारच्या क्लोजपेक्षा वरच्या दिशेने आपल्याला क्लोज बघायला मिळाले, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता हे क्लोज कुठे लेवलच्या पर्यंत आहे बघा, हा ही जी कॅन्डल आहे जो गॅप डाऊन ओपन होऊन जी आपल्याला सेलिंग बघायला मिळाली होती त्याची, ठीक आहे, या कॅन्डलच्या आसपासपर्यंत इथे क्लोज आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात. ठीक आहे, सो आता मार्केट जे आता पुलबॅक मध्ये जाईल का, म्हणजे थोडक्यात काय, ही जी सेलिंग आहे, हा जो डाऊन ट्रेंड आहे हा चेंज होऊ शकतो का? सर्वात आधी लक्षात घ्या, ट्रेंड लाईन आपली ही अशी असणार आहे, ही लक्षात घ्या, आणि ट्रेंड लाईन तोडण्याचा प्रयत्न मार्केट डेफिनेटली करू शकतं, हे सर्वांनी लक्षात घ्या हा विषय, हे ठीक आहे. त्याचबरोबर आजच्या कॅन्डलचा लो महत्वाचा आहे का? डेफिनेटली येस, आजच्या कॅन्डलचा लो महत्वाचा आहे. आणि मार्केट कसं चाललंय बघा, ह्या कॅन्डलच्या वरती हा कॅन्डल, ह्याच्यावरती हा, ह्याच्यावरती हा, जवळपास काय लोच्या वरती लो, मग लक्षात घ्या काय याला काय म्हणू शकतो आपण, एच एल. एच एल म्हणजे काय, हायर लोज बघा बनताना बघायला मिळतात, आणि ही एक चांगली अपट्रेंडची गोष्ट आहे, हे लक्षात असू द्या. जोपर्यंत ही ट्रेंड लाईन अशी स्ट्रॉंग आहे तोपर्यंत आपण म्हणू शकतो सेलिंगचा काय विषय नाही, हे लक्षात घ्या. आणि आता रिजेक्शन आताच म्हटल्यासारखं पन्नास हजार आठशे, ठीक आहे, आणि मार्केट जिथून आता परत निघालं ते म्हणजे पन्नास हजार एकशे पन्नास किंवा पन्नास दोनशे लेवल पकडे, ठीक आहे. त्याचबरोबर आजच्या कॅन्डलचा हाय मार्क करणं गरजेचं तेवढंच आहे, कारण आजचे कॅन्डल जी आहे त्या कॅन्डलने कालच्या म्हणजे जवळपास शुक्रवारच्या कॅन्डलला खाऊन टाकलेलं आहे, हे क्लिअर. म्हणजे त्याच्यावरती म्हणजे जवळपास काय त्या कॅन्डलला थोडाफार आपण काय म्हणू शकतो, त्या कॅन्डलला कॅन्डलपेक्षा मोठी कॅन्डलला जवळपास बना-, बनताना बघायला मिळाली. बरे आपण म्हणू शकतो बॉडी एवढी मोठी नाहीये, बॉडी मोठी नाही तीच थोडीफार चिंता वाटते. जर बॉडी थोडी मोठी बुलिश असती तर डेफिनेटली आपल्याला एक चांगलं एक म्हणजे ह्या लेवलच्या आसपास कुठेतरी पन्नास आठशे किंवा पन्नास सातशेला जरी क्लोज दिला असता थोडाफार आपण आज बुलिश लेवलला गेलो असतो. त्यामुळे बीटीएसटी बाय सेल म्हणजे बाय टुडे सेल टुमारोसाठी मी थांबलेलो नाहीये, होल्ड करून ठेवलं नाही. याच्या पाठचं कारण कसं आहे, थोडाफार मिक्स लेवलला ट्रेडिंग चाललंय ते, थोडक्यात काय होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय, ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न, मग त्याच्यामध्ये आपण इथे परत अडकू शकतो, हे लक्षात. ठीक आहे. सो आपण थेट जा अवरली टाइम फ्रेमवरती. अवरलीवरती आल्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे एक चांगला सपोर्ट जो आहे हा मार्केटने घेण्याचा प्रयत्न, जो ओपन झाला ती म्हणजे लेवल ही, ही सर्वांनी लक्षात. ठीक आहे. त्याचबरोबर इथून वर जाताना एक लेवल आपल्याला बघायला मिळते ती म्हणजे एक परफेक्ट रेंज, ती म्हणजे ही एक लेवल आपण ऍड करू शकतो किंवा हिच्या खाली खाल आपण ही एक लेवल सुद्धा ऍड करू शकतो आणि त्याच्या वरची लेवल काढायची ती म्हणजे ही एक लेवल ऍड करू, कारण इथूनच ते गॅप डाऊन झालं होतं, हे लक्षात. थेट जा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. आता पंधरा मिनिटावरती आल्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या, मार्केट जे आहे आता करंटमध्ये ह्या लेवलच्या आसपास इथे क्लोज बघायला मिळालेलं आहे. ठीक आहे. सो वरच्या दिशेची लेवल काढताना ही एक लेवल आपण ऍड करून घेऊया, ज्या लेवलच्या वरती आज टिकण्याचा प्रयत्न केलेला होता तेव्हा पन्नास हजार सातशे आणि पन्नास हजार आठशेची लेवल तोडण्याचा प्रयत्न केला होता, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आजचा क्लोज तो सुद्धा पकडूया. ठीक आहे, ही एक लेवल घेऊया. इथून खाली येताना हे सरळ आलं होतं मार्केट, थोडंफार आपण म्हणू शकतो एक पॅटर्न बघायला मिळाला तर बिअरिश कोणता होता तुम्ही कमेंट बॉक्स सांगू शकता, पण हा पॅटर्न इथे फेल झाला कारण एक बॉटमला बुलिश पॅटर्न झालेला आहे. कोणता झाला बुलिश पॅटर्न? ठीक आहे, मी तुम्हाला प्रश्न विचारतो हा कोणता पॅटर्न झाला? पहिला बिअरिश आहे मग बुलिश आहे. इथे तुम्हाला जरी अटकला तरी डेफिनेटली एस एल जर हिट झाला असेल तरी मार्केट तिथून थेट निघालं होतं वरच्या दिशेने, तर हा लॉस इथे भरून आलेला आहे तुमचा सर्वांचा, हे लक्षात. त्याचबरोबर इथून खाली येताना मार्केट थोडंफार आपण ही एक लेवल एक ऍड करूया, इथून थोडीफार खाली येताना मार्केट ही एक रेंज ऍड करून ठेवूया आणि इथून खाली येताना मार्केट थोडीफार ही एक लेवल ऍड करून ठेवूया. त्या तीन लेवल्स एक ऍड अशा ऍड ज्या आहेत त्या करून ठेवूया. त्याचबरोबर ट्रेंड लाईन जी आहे ही शॉर्ट टर्म साठीची ट्रेंड लाईन असणार आहे आपली, आणि ही कशी आहे बघा सध्या एक चांगली बुलिश ट्रेंड लाईन आहे. कशी आहे? बुलिश ट्रेंड लाईन आहे, ही लक्षात असू द्या. आता ही जी ट्रेंड लाईन थोडीफार तुम्ही काढून जरी टाकला तरी काय फरक पडत नाही, पण एक ऍड करून ठेवूयाच. ठीक आहे. आता बँक निफ्टीमध्ये ट्रेड कसं होईल, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केट ओपनिंगचा विषय. ठीक आहे, सध्या market gap up gap down कसं ओपन होतं, जर गॅप अप झालं आणि पन्नास हजार आठशेच्या वरती टिकलं डेफिनेटली पन्नास नऊशे एकावन्न हजार आरामात मोमेंटम वरच्या दिशेने एक बघायला मिळू शकते, लक्षात असू द्या. ठीक आहे, वरच्या रेंजेस आपण काढलेल्या नाहीये, थोडंफार आपण त्यासुद्धा एक दोन ऍड करून ठेवा जेणेकरून आपल्याला टार्गेट्स बघायला मिळू शकतात. टार्गेट सेट करायचे असतील ना तर सरळ टार्गेट आपण कोणतं एका पन्नास नऊशे पहिलं टार्गेट, ठीक आहे, ऑप्शन बाय करत असाल तर हे दुसरं टार्गेट आहे, आणि एक इथून वरच्या दिशेने जायचं असेल तर टार्गेट आपलं एकच पडतं पन्नास हजार एकावन्न हजार दोनशेच्या आसपास. मग ठीक आहे, म्हणजे थोडक्यात काय, जर तुम्ही ऑप्शन बाय करत असाल मार्केट ह्या रेंजमध्ये ओपन झालं, इथून ओपन थेट झालं असेल तर पन्नास आठशेचे लेवल तोडताच पहिलं टार्गेट एक पन्नास नऊशे किंवा पन एकावन्न हजारचा घेण्याचा प्रयत्न करा, इथे कुठेतरी प्रॉफिट बुक करण्याचा प्रयत्न करा, कारण एकावन्न हजार एक चांगली रिजेक्शन झोन आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. त्याचबरोबर आता सेलिंग जवळपास क्लोज आपल्याला या लेवलच्या आसपास बघायला मिळालंय. जर मार्केट ही लेवल तोडून खाली येत असेल तर सेल करायचं का? डेफिनेटली येस, आता सेल आपण करू शकतो. त्याच्या पाठचं कारण काय, लक्षात घ्या, या लेवलच्या वरती इथे होल्ड करण्याचा प्रयत्न केला, आज होल्ड करण्यात म्हणजे जवळपास कधी हे फ्रायडेचं आहे, शुक्रवारचं आहे आणि हे कधीचं आहे, आजचं आहे, म्हणजे जवळपास आपण म्हणू शकतो सोमवारचं आहे. मार्केट जे आहे जर दोन दिवस जर या पन्नास हजार पाचशेच्या वरती होल्ड करत नसेल, पन्नास पाचशे, पन्नास चारशे, शंभर पॉईंटच्या वरती, म्हणजे आपण ठरवू शकतो की मार्केट आता जवळपास काय होल्ड करण्याचा प्रयत्न केला परंतु होल्ड करत नाहीये, परत मार्केट ही जी लेवल आहे पन्नास चारशे, पन्नास तीनशे इथपर्यंत कुठेतरी मार्केट जे परत खालच्या दिशेने येताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू दे. ठीक आहे, सो ओपनिंग तुम्हाला समजली, त्याच्यानंतर साईडवेजचा रेंज समजलाय का? आणि लक्षात घ्या जर ह्या रेंजमध्येच राहिलं मार्केट तर लक्षात घ्या मग वोलाटाईल राहील, अस्थिर राहू शकतो तुम्हाला, हे लक्षात. मग इथे जवळपास या दोनशे तीनशे पॉईंटमध्ये ट्रेड नाही जरी केला किंवा आपण हिला आपण म्हणू शकतो नो ट्रेडिंग झोन, हे लक्षात. आणि लक्षात घ्या डिसिप्लिनमध्ये ट्रेड करा, मग थोडक्यात काय एक दोन ट्रेड घ्या पण ते परफेक्ट घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, त्याचबरोबर आपण थेट उडी मारूया निफ्टीकडे. निफ्टी मी इथेच एक लेवल काढली आहे बघा, निफ्टी आता ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न करू शकतो, ती म्हणजे बघा ह्या एक चॅनलमध्ये निफ्टी सध्या ट्रेड होते अशी. आता या चॅनलचा कुठेतरी अंत आहे, म्हणजे जवळपास आपण म्हणू शकतो कुठेतरी एक ब्रेकआउट बघायला मिळू शकतो वरच्या दिशेने किंवा खालच्या दिशेने. ह्या लेवलला एक ब्रेकआउट आपल्याला निफ्टीला एक्सपेक्ट आहे सध्या, हे लक्षात. ठीक आहे, सगळ्या लेवल्स काढून टाकूया, थेट जा आपण daily time frame. Daily time फ्रेमवरती आल्यानंतर निफ्टीची जी क्लोजिंग जी आहे थोडीफार चिंताजनक बघायला मिळते, पण कॅन्डल जी आहे इनडिसिजन टाईप थोडीफार बघायला मिळते, ती रेड, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो आजच्या कॅन्डलचा लो महत्वाचा आहे का? Definitely yes. आजच्या कॅन्डलचा लो जर तुम्ही बघितलात तो लो जो आहे एक चांगला सपोर्ट रेंज आहे, ती म्हणजे चोवीस हजार दोनशे, ह्याच्या आधी सुद्धा आपण ती पाहिली होती. त्याचबरोबर एक आपण लेवल पकडू शकतो वरच्या दिशेने, ती म्हणजे चोवीस हजार चारशे बहात्तरच्या आसपास, म्हणजे आजच्या कॅन्डलचा हाय मार्क केलाय. जर आपण फिबोनाची रिट्रेसमेंट लावली तर मित्रांनो लक्षात घ्या चोवीस हजार चारशे बहात्तरची लेवल आहे, म्हणजे आज जवळपास झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटच्या आसपास जवळपास आपल्याला बघायला मिळतं सेलिंग आली थोडीफार निफ्टीमध्ये थोडीफार खाली, का पन्नास झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटची लेवल जवळपास काय ती लेवल जर तुटली तर डेफिनेटली आपल्याला मार्केट झिरो पॉईंट सिक्स मध्ये जवळपास काय वरच्या दिशेने ते म्हणजे चोवीस सातशे चोवीस सातशे पन्नास पर्यंत बघायला मिळू शकतो. म्हणजे काय हा गॅप भरण्याचा प्रयत्न करतोय कोण, निफ्टी. पण ते गॅप कसं भरतंय ते बघा, सरळ तेजी येते का? अजिबात नाही. त्यामुळे मी नेहमी म्हणतो तेजी रडत येते आणि हे रडत रडतच वरती नेण्याचा प्रयत्न करणार आहेत मार्केट, असं असं असं, म्हणजे तुम्हाला थेट बाईंग किंवा सेलिंग सुद्धा करायला यायला नाही पाहिजे. त्यामुळे तुम्ही थोडाफार विचार करून इथे ट्रेड घेणं गरजेचं सर्वांनी लक्षात. त्या त्यानंतर जरा थर्टी मिनिट्सवरती तीस मिनिटावरती आल्यानंतर लक्षात घ्या मार्केटमध्ये जस्ट सेकंड ही एक लेवल महत्वाची आहे, त्यावरचा हाय आणि लो जो आहे आपण रेडमध्ये करून ठेवायचे, जेणेकरून main rejection main support range आपली ॲड होईल. ओके, त्याचबरोबर मार्केट इथून खाली जर आलं, ही एक लेवल ॲड करूया. त्याच्यानंतर हा जो आहे आपला गॅपच आहे तो म्हणजे सरळ हा आहे. ठीक आहे, म्हणजे इथून लेवल आपली हीच असणार आहे, ती म्हणजे थोडकी झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटच्या वरती झिरो पॉईंट सिक्सची जे आत्ता बघितली.
ठीक आहे, त्याचबरोबर अजून काही रेंजेस ऍड करायचे आहेत का, त्या सुद्धा ऍड करून बघूया. इथून एक लेवल आपल्याला बघायला मिळते ही, त्याच्यानंतर लेवल बघायची बघायला मिळते ही, त्याच्यानंतर लेवल बघायला मिळते बघा इथून खाली येताना कुठलं आहे, ही एक रेंज आहे, परफेक्ट लेवल आहे. ठीक आहे, आता हे सपोर्ट्स काढताना पंधरा मिनिटावरती सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, सपोर्ट रिजेक्शन झोन्स जे आपण काढतो, जे आपण किंवा आपण म्हणू शकतो कधी कधी काय जे टार्गेट सेट करायचे लेवल्स काढतो, सगळ्यात जास्त जिथे पॉईंट्स आपल्याला एक जुळत असतील ते जास्त घेण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता. थोडंफार ही लेवल एक घेऊ शकतो आपण एक व्यवस्थितरित्या, किंवा ही लेवल जरी घेतलं तरी काही विषय नाही. किंवा इथून वरच्या दिशेने जाताना आपल्याला कोणती रेंज बघायला मिळते बघा एक व्यवस्थित, ही एक लेवल एक बघायला मिळते. त्यामुळे त्या दोन रेंजेस ज्या आहेत ह्या परफेक्ट ऍड करून घ्या. ओके, त्याचबरोबर आपला ट्रेंड लाईन कसा आहे, ट्रेंड लाईन जी आहे ही आपली पॉझिटिव्हच असणार आहे, ती म्हणजे अशी, ही लक्षात घ्या, ही आपली ट्रेंड लाईन करंटमध्ये सध्या म्हणजे अशी सुद्धा काढू शकतो, पण आपण एक ह्या लेवलच्या आसपास ऍड करू. ओके, त्याचबरोबर आता ही एक लेवल सुद्धा असणार आहे, असं तुम्ही सुद्धा काढू शकता, जेणेकरून तुम्हाला एक चांगला एक आपण म्हणू शकतो काय की एक लेवलला आपल्याला ब्रेकआउटसाठी सुद्धा आपण हे करू शकतो. पण टार्गेट जे आहे ते एवढं वरच्या दिशेने आपल्याला बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. मार्केट ह्या लेवलच्या इथपर्यंत सुद्धा मार्केट बघायला मिळू शकणार आहे, हे लक्षात घ्या, जर वरच्या दिशेने पॉझिटिव्ह ब्रेकआउट असेल. सो आता मार्केटमध्ये ट्रेड कसा असेल, जस्ट सेकंड, इथे सुद्धा एक लेवल आपण ऍड करून ठेवतो म्हणजे ठीक आहे. आता ट्रेड कसा असेल, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केट ओपनिंग कशी होते. निफ्टी जर चोवीस चारशे ते चोवीस तीनशे या रेंजमध्ये जर ओपन झालं तर लक्षात घ्या चोवीस हजार तीनशेच्या वरती इथे कुठेतरी होल्ड केलंय का मार्केटने, नाही केलंय. इथे होल्ड केलंय का मार्केटने, केलेला आहे. ठीक आहे, पण जर आता करंटमध्ये ह्याच रेंजमध्ये ओपन झालं मग डिसिजन मेकिंगचा विषय होईल. मग जर हाय तोडत असेल चोवीस चारशेच्या वरती बाय करू शकता तुम्ही, कॉल बाय करू शकता. ठीक आहे, पण एस एल जो आहे पहिल्या कॅन्डलच्या खाली लोच्या आसपास ठेवून छोटा एस एल ठेवण्याचा प्रयत्न करा. थेट पहिलं टार्गेट हे घ्या, कारण परत मार्केट ही लेवल तोडण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि चोवीस चारशे बहात्तर म्हटलं तर कोणती लेवल, ओव्हरऑल चोवीस हजार पाचशेच्या आसपासची रेंज आपल्याला बघायला मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक्सपायरी जी आहे, माझ्या मते आज तारीख म्हटलं तर कोणती आहे, जवळपास आपण म्हणू शकतो बारा, ठीक आहे, मंगळवारी तेरा, बुधवारी चौदा आणि पंधरा, पंधरा ऑगस्टचा विषय आहे, त्यामुळे एक्सपायरी आपली बुधवार बुधवारीच होणार आहे निफ्टी बँक निफ्टीची एकत्र, हे सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, सो आपण काय करू शकतो, आता ट्रेडिंगचा जर विषय म्हटला तर लक्षात घ्या मुवमेंट जी आहे लक्षात घ्या, त्यामुळे ही जी रेंज एक चांगली स्ट्रॉंग आहे, त्यामुळे मुवमेंट जी आहे जर हाय तुटल्यानंतर एक चांगली वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. परंतु मार्केट जर कुठेतरी गॅप ओपन झालं तर चोवीस चारशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे, मग थोडंफार वेट करा, मार्केट कसं जाते ते बघा. एकतर ही लेवल जर तोडून जात असेल तर लक्षात घ्या रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न करत असेल केला तर डेफिनेटली वरच्या दिशेने मुवमेंट तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. परंतु ही लेवल तुटू दे आणि लक्षात घ्या, लेवल तुटले तुटले बाय करू नका, पहिली पंधरा मिनिटाची कॅन्डल याच्यावरती कुठेतरी क्लोज होऊन दे, हाय तोडून दे, मग तुम्ही एंटर करण्याचा प्रयत्न करू शकता. ओके, त्याचबरोबर जर गॅप गॅप डाऊन ओपन झाला तर ह्या रेंजच्या आसपास आज सारखं कुठेतरी इथे कुठेतरी झालं, इथे कुठेतरी झालं आणि सेट खाली येत असेल तर सेल लगेच करायचं का, करा लगेच, पण चोवीस दोनशेच्या आसपास जरा विचार करा. जर ही लेवल तुटली तर मग डेफिनेटली तुम्ही अग्रेसिव्हली सेल करण्याचा प्रयत्न करू शकता, एका घेण्याचा प्रयत्न करू शकता. ओके, त्याचबरोबर पटकन झटकन काही स्टॉक्स बघूयात आपण.
जस्ट अ सेकंड, स्टॉकचा अनालिसिस करताना लक्षात घ्या, काल मी जे शेअर सांगितले होते आज त्यांनी मुवमेंट दिली की नाही हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ठीक आहे, आता करंटमध्ये जर स्टॉक्स पकडायचे असतील तर आपण कोणते घेऊयात बघा. Just a second, B L B L actually म्हटलं तर थोडाफार रेंज बाउंडच्या आसपास आहे. आज मुवमेंट आपल्याला एच डी एफ सी बँकने चांगली दिली होती, पण H D F C bank काय करते, मी मग आधी लेवल काढली होती, ही लेवल जर तुटली मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते, डेफिनेटली एक बघायला मिळालेली आहे वरच्या दिशेने. सो आता काय करू शकतो, तेजी कंटिन्यू असेल डेफिनेटली आपण एक हजार सहाशे अठ्ठ्याहत्तरच्या मध्ये बाय करू शकतो, परंतु थोडंफार सेलिंगमध्ये आलं तर मग ह्या लेवलच्या खाली सेल करू शकतो, परंतु ह्या रेंजमध्ये जर राहिला हा स्टॉक तर डेफिनेटली साईडवेज राहू शकतो. त्याचबरोबर आपण जाऊया ते म्हणजे बजाज फायनान्स. बजाज फायनान्स साईडवेजच आहे, लेवल ब्रेकआउटची गरज आहे. आता जर वरच्या दिशेने तुटत असेल तर रेंज आपली सहा हजार सातशे त्र्याऐंशीचीच असणार आहे. त्याचबरोबर ॲस्ट्रलचा विचार केला, अक्षरशः बेस्ट सेलिंग स्टॉक आहे. मी काय म्हटलं होतं, आपली लेवल सुद्धा आहे, मी म्हणतो ना आपली अनालिसिस किती परफेक्ट असते ह्याच्यावरून बघायला मिळते. म्हटलं होतं ह्याच्यामध्ये टिकलं तरच बाय करा, अन्यथा लो तुटला तर सेल करा. ठीक आहे, ही जी कॅन्डल आहे या कॅन्डलचा लो शेवटी तोडला इथे, आणि जरी तुम्ही सेल केला असाल, जर वॉच ठेवून जरी असतात, बीटीएस सॉरी एस टी बीटीला जरी ठेवला असतात ना, पुट बाय करून जर ठेवला असतात तरी तुम्हाला खूप मोठा प्रॉफिट होतो. पण आता हा आता सपोर्ट झोन आहे आणि लोला बाय करायचा विचार तुम्ही अद्यापही करू नका. सो काय करायचं आहे, थोडाफार पुलबॅकमध्ये भेटत असेल तर डेफिनेटली तुम्ही बाय करा हा स्टॉक. पुलबॅकमध्ये कोणती रेंजच्या वरती बाय करू शकता, एक हजार नऊशे अठ्ठ्याहत्तरच्या वरती बाय करा. ठीक आहे, त्याचबरोबर Axis bank one of the best stock, आज चांगली मुवमेंट झालेली आहे या स्टॉकमध्ये. ठीक आहे, सो रेंज जी आहे बाईंगची एक हजार एकशे चौसष्टच्या वरती वरती बाय करा. आणि निफ्टी बँक जर तेजीत निघालं तर ॲक्सिस बँक तुम्हाला एक मोठी मुवमेंट एक देताना बघायला मिळू शकतं. त्याचबरोबर आपण जाऊया टी व्ही एस मोटर, एक चांगली इंडिसिजन बघायला मिळते, कॅन्डल लेवल काढली होती, लेवल बरोबर तोडून गेलेली आहे. आता करंटमध्ये म्हणायचं असेल तर तेजी कंटिन्यू असेल तर दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तरच्या वरती बाय करू शकता. त्याचबरोबर एस बी आय कार्ड सेलिंगमध्ये स्टॉक आहे, मोठ्या सपोर्टला आहे, सपोर्ट तोडता सातशेच्या खाली सेल करा, परंतु थोडाफार होल्ड करत असेल मग बाईंगची रेंज आपण सातशेची घेऊ शकतो इंट्राडेसाठी, हे लक्षात घ्या. आयसीआयसीआय बँक एक चांगली लेवलला आपण म्हणू शकतो कॅन्डल बघायला मिळते, ती पण इंडिसिजन टाईप, एक हजार एकशे ऐंशीच्या वरती बाय करा स्टॉक, तेजीत असलं तर चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. बिर्ला सॉफ्ट इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा one of the best stock आहे, करंटमध्ये खूप खाली पडलाय, एक चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते, पाचशे पंच्याण्णवच्या वरती इंट्राडेला बाय करू शकता. समजलं का stock analysis, Nifty bank Nifty channel समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनल subscribe करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्यामध्ये इथे तुमची मी रजा घेतोय मित्रांनो. ओके, धन्यवाद.